महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात पुण्यात झाली ही गोष्ट सर्वांना माहिती आहे, पण ही सुरुवात कोणी केली याबद्दल दरवर्षी चर्चा होतात, कधी कधी वादही होतात. तर गणेशोत्सव नेमका सुरू कोणी केला, लोकमान्य टिळकांनी की भाऊ रंगारी यांनी, याचाच आढावा घेणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. भारतीय स्वातंत्र्य लढ्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या व्यासपीठाचा वापर केला. आता ही बाब कोणी नाकारू शकत नाही, पण टिळकांच्या आधी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात भाऊसाहेब रंगारी यांनी केली होती, असा भाऊ रंगारी गणपती ट्रस्टचा दावा आहे. लोकमान्य टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली बिनसुरकर वाड्यात गणेशोत्सवाची सुरुवात केली, तर भाऊसाहेब रंगारी यांनी दोन वर्ष आधी म्हणजे अठराशे ब्याण्णव मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती, असं रंगारी यांचे वंशज संजीव जावळे असं सांगतात. तर पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात अठराशे त्र्याण्णव साली झाली. भाऊसाहेब रंगारी, विश्वनाथ खासगीवाले आणि गणेश घोटावडेकर यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. या तिघांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाची नोंद टिळकांनी अठराशे त्र्याण्णव साली केसरीमध्ये लेख लिहून केली होती आणि त्याच्या दुसऱ्याच वर्षी गणेशोत्सवाची संख्या तीनहून वाढून शंभरच्या वर गेली होती. आता भाऊ रंगारी नेमकी कोण होते ते बघूया. भाऊसाहेब लक्ष्मण जावळे म्हणजेच भाऊसाहेब रंगारी हे व्यवसायाने वैद्य होते. त्यांच्या दुमजली घरात धर्मार्थ दवाखाना होता. त्या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची ते मनोभावे सेवा करत. तसंच त्यांचा आध्यात्मिक क्षेत्रातही मोठा अधिकार होता. त्यांचे आणि संत जंगली महाराज यांचे संबंध अतिशय सौहार्दपूर्ण होते असं जंगली महाराजांचे शिष्य सांगतात. भाऊसाहेबांचा परंपरागत व्यवसाय हा शालूला रंग देण्याचा होता, त्यावरून त्यांना रंगारी हे उपनाव पडलं. भाऊ रंगारी हे सशस्त्र क्रांतीचे पुरस्कर्ते होते. असुर रूपातही ब्रिटिशांच्या सत्तेचा गणपती नायनाट करतोय अशी संकल्पना डोळ्यासमोर ठेवून त्यांनी मंडळाची मूर्ती बनवली होती. महाराष्ट्र सरकारने प्रकाशित केलेल्या स्वातंत्र्य सैनिक चरित्र कोशात भाऊ रंगारी यांच्या नावाचा समावेश आहे. या कोशात सुद्धा रंगारी यांनी अठराशे ब्याण्णव साली सार्वजनिक गणपती उत्सव सुरू करण्याचं कार्य केलं अशी नोंद आहे. पण नेमकी या गणेशोत्सवाची सुरुवात कशी झाली? तर पुण्याच्या गणेशोत्सवाच्या इतिहासावर मंदार लवाटे यांनी पुण्यातील गणेश विसर्जन उत्सव एकशे एकवीस वर्षांचा हे पुस्तक लिहिलंय आणि त्यात त्यांनी असं सांगितलंय की मोडी पत्रांच्या आधारे आपण हे सांगू शकतो की महाराष्ट्रात घराघरात गणपती बसवण्याची परंपरा शिवपूर्व काळापासूनची आहे. pune, औंध या भागातील लोक गणपती विसर्जनासाठी ओळीने जात असत. या रांगेत सर्वात पुढे त्या गावचा पाटील असे. बाळाजी बाजीराव म्हणजे नानासाहेब पेशव्यांनी शनिवार वाड्यामध्ये मोठ्या थाटात गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. पेशव्यांचे सरदार त्याचं अनुकरण करू लागले होते. पुरंदरसारख्या किल्ल्यावर सुद्धा गणेशोत्सव साजरा केला जायचा. इंग्रजांची सत्ता आल्यावर सुद्धा अठराशे एकोणीस ते अठराशे वीस साली दप्तरखान्यात ब्रिटिशांच्या पैशांनी गणपती बसवण्यात आल्याची नोंद आहे. ब्रिटिशांची सत्ता आल्यानंतर पुण्यातल्या घराघरात गणपती बसत होते. श्रीमंत सरदारांकडे गणपती बसायचे, इतकंच काय तर देवदासींच्या घरी सुद्धा गणपती बसायचे.
अठराशे त्र्याण्णव साली विश्वनाथ खाजगीवाले ग्वाल्हेरला गेले आणि तेथे त्यांनी एका सरदाराच्या घरी थाटामाटात गणेशोत्सव साजरा होताना पाहिलं. त्यानंतर भाऊ रंगारी, घोटावडेकर आणि खाजगीवाले यांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली. खाजगीवाले अठराशे ब्याण्णवला ग्वाल्हेरला जाऊन आल्यावर तिघांनी मिळून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. रंगारी यांच्या घरी तत्कालीन प्रतिष्ठित मंडळींची एक बैठक सुद्धा झाली. त्या बैठकीला बळवंत सातव, गणपतराव घोटवडेकर, चांडोबाराव तरवडे, खाजगीवाले, बाळासाहेब नातू, लकीशेठ दंताळे, अप्पासाहेब पटवर्धन आणि दगडूशेठ हलवाई हे लोकसुद्धा उपस्थित होते. या सर्वांच्या पुढाकाराने अठराशे ब्याण्णव मध्ये पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली. खाजगीवाले, घोटवडेकर, रंगारी यांनी तीन ठिकाणी गणपती बसवले. दहाव्या दिवशी त्याचं विसर्जन देखील वाजत गाजत करण्यात आलं होतं. सव्वीस सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव साली केसरीमध्ये टिळकांनी या गणेशोत्सवाची नोंद घेतली आणि पुण्यात सार्वजनिक स्वरूपाचा गणेशोत्सव साजरा करण्याचं कौतुक केलं. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व समाज एकत्र येत असेल तर ही आनंदाचीच गोष्ट आहे, असं टिळकांनी म्हटलं होतं. रंगारी यांनी आपल्या आधी सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली ही बाब टिळकांना मान्य होती, हे यावरून स्पष्ट होत. अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळकांनी त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच विंचूरकर वाड्यामध्ये गणपतीची स्थापना केली होती. अठराशे चौऱ्याण्णव साली पुण्यात शंभराच्या वर सार्वजनिक गणपतींची स्थापना झाली. केसरीमध्ये गणेशोत्सवाबद्दल लिहिल्यामुळे सार्वजनिक गणेश मंडळांच्या संख्येत वाढ झाल्याचं दिसून आलं. पुण्याबरोबरच सिकंदराबाद, नंदुरबार आणि mumbai मध्ये सुद्धा गणेशोत्सव सार्वजनिक स्तरावर साजरे केले जाऊ लागले. पण भाऊ रंगारींनी पहिल्यांदा गणेशोत्सवाला सार्वजनिक रूप दिलं असलं तरी त्याला व्यापक स्वरूप आणि दिशा देण्याचं काम टिळकांनी केलंय. गणेशोत्सव आणि शिवजयंती या प्रसंगाचं औचित्य साधून टिळकांनी युवकांमध्ये राष्ट्रतेज जागृत केलं असं इतिहासकार बिपान चंद्रा यांचं मत आहे. बिपान चंद्रा यांनी आपल्या इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स या पुस्तकात म्हटलंय की अठराशे त्र्याण्णव सालापासून लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाचा वापर राष्ट्रवादी विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी केला. देशभक्तीपर गीतं आणि भाषणांच्या माध्यमातून tilak राष्ट्रवादाचा प्रचार करत होते. अठराशे शहाण्णव मध्ये त्यांनी शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाला सुद्धा सुरुवात केली. याच वर्षी टिळकांनी विदेशी कपड्यांवरील बहिष्काराची चळवळ सुरू केली होती. एकोणीसशे चार ते एकोणीसशे पाच पर्यंत तर गणेशोत्सवाचा वापर राष्ट्रभक्तीच्या कार्यासाठी केला जात आहे याची कल्पना देखील इंग्रजांना लागली नव्हती. इतर वेळी एखाद्या भाषणाचं आयोजन करायचं असेल तर इंग्रजांची परवानगी लागायची, पण गणेशोत्सवाला अशी कुठलीही परवानगीची गरज नव्हती. एकोणीसशे आठ साली टिळकांना राष्ट्रद्रोहाच्या गुन्ह्यात सहा वर्षांची शिक्षा झाली. tilak मंडालेला गेल्यानंतर सुद्धा गणेशोत्सवाचं स्वरूप काही अंशी तसंच होतं. tilak तुरुंगात गेल्यावर गणेशोत्सवामध्ये राष्ट्रभक्तीवर कार्यक्रम सुरूच होते, पण त्यावेळी जी गाणी आणि पदं म्हटली जात असे त्याला तेवढा भडकपणा नव्हता, तो कमी झाला होता. जून एकोणीसशे चौदाला ते मंडालेहून परत आले. त्यावेळी त्यांना कोणी भेटायला येऊ नये म्हणून इंग्रजांनी वटहुकूम काढला होता. त्यांच्या वाड्याबाहेर पोलीस तैनात करण्यात आले होते. त्यानंतर काही महिन्यातच गणेशोत्सव येईल आणि त्यामध्ये tilak आपल्या कारवाया करतील अशी इंग्रजांना धास्ती होती.
गणेशोत्सवाचा फायदा टिळकांना होऊ नये म्हणून इंग्रजांनी पावलं उचलली होती. लगेचच येणाऱ्या गणेशोत्सवाचा टिळकांना फायदा होऊ नये म्हणून गणपतीशिवाय इतरांचा जय जयकार करण्यास, त्यांचे व त्यांच्या नातेवाईकांचे फोटो लावण्यास, प्रमुख जागी उभं राहून त्यांना माळा वगैरे घालण्यास, भजनी मंडळींना किंवा मेळ्यास उद्देशून भाषणं करण्यास मनाई करण्यात आली होती. टिळकांना भाषणाची बंदी घालण्यात आल्यावर ते एक शब्द न बोलता कार्यक्रमास उपस्थित राहत असत, पण त्या परिस्थितीत ते सुद्धा पुरेसं होतं. तेव्हाच्या गणपती मिरवणुकीदरम्यान काही उत्साही युवक tilak महाराज की जय असं म्हणत असत, त्यांच्यावर सुद्धा तेव्हा कारवाई होत होती. दोन हजार सतरामध्ये pune महानगरपालिकेनं सार्वजनिक गणेश मंडळांची एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाली म्हणून एका मोठ्या कार्यक्रमाची घोषणा केली आणि वादाला तोंड फुटलं. सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना भाऊसाहेब रंगारी यांनी केली की लोकमान्य टिळकांनी केली हा प्रश्न ऐरणीवर आला. पुण्यात सर्वात आधी bhau rangari यांनी अठराशे ब्याण्णवला गणेशोत्सव सुरू केला होता असं म्हणत bhau rangari गणपती ट्रस्टनं महापालिकेला नोटीस पाठवली. ऐतिहासिक घटनांना बगल देऊन लोकांच्या पैशांचा अपव्यय करणं अयोग्य असल्याचं या नोटीसमध्ये म्हटलं आहे. पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात टिळकांनीच केली होती असा पवित्रा पुण्याच्या महापौर मुक्ता tilak यांनी घेतला होता. सर्व गणेश मंडळांना निमंत्रित करून हा वाद परस्पर सहमतीनं मिटवण्यात येईल असं आश्वासन मुक्ता tilak यांनी दिलं होतं. मुक्ता tilak या लोकमान्य टिळकांच्या पणतूच्या पत्नी आहेत. गेल्या वर्षी गणेशोत्सवाच्या कार्यक्रमाचा लोगो तयार करण्यात आला होता आणि त्यावर लोकमान्य tilak किंवा bhau rangari यांचा फोटो नव्हता, पण लोगोवर रंगारी याचा फोटो लावण्यात यावा अशी मागणी रंगारी ट्रस्टनं लावून धरली होती, पण ही मागणी मान्य झाली नव्हती. पण ज्या दोघांवरून हे वाद होत आहे त्या टिळकांचे आणि bhau rangari यांचे संबंध खूप चांगले होते. tilak हे रंगारी यांच्या गणपती ट्रस्टचे ट्रस्टी सुद्धा होते. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या तुमच्या शहरातलं सर्वात जुनं मंडळ किंवा पहिलं मंडळ कोणतं आहे ते सुद्धा सांगा.